ॐ राम कृष्ण हरि.
श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी उपक्रम, अध्याय ५, भाग ३. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांती शांती शांती. पूज्य स्वामी स्वरूपानंदांच्या चरणी नतमस्तक होऊन माथा टेकूयात, त्यांचे आशीर्वाद घेऊयात. आपणही सगळे स्वामी भक्त अवधान देऊन श्रवणभक्ती करणारे, आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणातल्या चांगुलपणाला, गुणांना आणि देवत्वाला मी अत्यंत प्रेमपूर्वक वंदन करते. पाचव्या अध्यायात आपण जीवनमुक्ताची लक्षणं बघतोय. आत्मानंदात लीन झाल्यामुळे इंद्रियांपासून जो परावृत्त झालाय तो खरा जीवनमुक्त समजावा. सहज निवृत्तीमुळे त्याच्या मनाला कर्मापासून मिळणाऱ्या फलाची यत्किंचितही आशा आणि अपेक्षा नाही, तो खरा जीवनमुक्त समजावा. याचा अर्थ तो कर्मत्याग करतो असा मुळीच नाही, तो कर्म करूनही अकर्ता असतो. स्वच्छ आत्मप्रकाशात तो आपल्या ठाई विश्व बघतो, म्हणजे देहाने तो ब्रह्म होतो, यासाठी तो जीवनमुक्त. असा जीवनमुक्त योगी देहधारी असतानाच ब्रह्माचा अनुभव घेतो, देहातच ब्रह्मरूप होतो. ज्यांनी आपल्या चित्ताचा निग्रह केला त्यांनाच आत्मज्ञान झालं, ते अंतर्बाह्य ब्रह्मनिर्वाण मोक्षपदी पोचले. स्वामी म्हणतात, तरी वैराग्याचा घेवोनी आधार विषय बाहेर घालविले, जयांनी एकाग्र केल्या मनोवृत्ती शरीरी जे होती अंतर्मुख. तैसे मनपण मनाचे सकळ लोपता समूळ धनंजया, मग तेथे कोठे अहंभावादिक विकार ते देख राहतील. म्हणून या पाही असोनीही देही ब्रह्मचितो होई स्वानुभवे. इंद्रिय, मन, बुद्धी यांचं दमन करून इच्छा, भय आणि क्रोध यांचा त्याग केलेला मुनी मोक्षपरायण असल्यामुळे तो सर्व काळ मुक्तच असतो.
हा अवघड विषय सोपा करून सांगताना स्वामी स्वरूपानंद आपल्याला जी मार्मिक उदाहरणं देतात त्यामुळे आपल्याला अवघड विषय समजायला अत्यंत मदत होते. मग जैसी गंगा ओहोळांचे पाणी पोटी सामावोनी सकळही, भेटता सिंधुसी मग नये देख वेगळे एकैक निवडिता. तैसे जिये वेळी प्रभंजने होय पार्था मनोलय चिदाकाशी. तदा तेथे नाना वासना विचार थांबतो साचार आपोआप. संसाराचे चित्र उमटते जेथे पटचितो फाटे मनोरूप. जैसे सरोवर आटोनिया जाता दिसेना शोधिता प्रतिबिंब, तैसे मनपण मनाचे सकळ लोपता समूळ धनंजया. मग तेथे कोठे अहंभावादिक विकार ते देख राहतील. म्हणोनिया पाही असोनीही देही ब्रह्मचितो होई स्वानुभवे. माणूस जोपर्यंत देहधारी आहे तोपर्यंत तो षड्रिपूंच्या आहारी जातो. पण जीवनमुक्त षड्रिपूंना, कामक्रोधांना जिवंतपणीच जिंकतात. कारण इंद्रिय विषयात त्यांना अजिबातच रस उरलेला नसतो, म्हणजे ते त्या विषयांपासून मुक्त होतात. आत्मानंदाची गोडी अनुभवल्यानंतर ते इंद्रिय विषयांच्यात अडकणं केवळ अशक्य आहे. इंद्रिय विषयांपासून मुक्त होणं हे जीवनमुक्ताचं प्रधान लक्षण आहे. पूज्य स्वामी स्वरूपानंद हा विषय समजण्यासाठी किती यथार्थ दाखला देतात बघा. कुमुदाच्या पात्री भोजन स्वादिष्ट करीतो यथेष्ट चंद्रिकेचे, कैसा तो चकोर वृक्ष वाळवंट बैसेल चाटीत आवडीने. तैसे आत्मसुख आपुल्याची ठाई प्राप्त झाले पाही जया लागी. तया स्वभावेची सुटले विषय बोलोनिया काय सांगावे हे. भोग सुखे आता भुलविले कोण पाहे विचारून कौतुके हे. आत्मसुखाच्या अमर्याद स्वाभाविक समृद्धतेमुळे तो तृप्त झालेला असतो. त्यामुळे सुखासाठी तो कदापि विषयाकडे वळत नाही. विषय आणि इंद्रिय यांच्यापासून जे भोग प्राप्त होतात ते खरंच दुःखाला कारणीभूत होतात. जो कमलपत्राच्या पात्रात शुद्ध चंद्रकिरणांचं सेवन करतो तो चकोर पक्षी वाळूचे कण कधी चाटेल का? विषय सुखाने फसले जाणारे कोण हेही पूज्य स्वामी यानंतर आपल्याला सांगतात. ते म्हणतात, जैसा का भुकेला भिकारी तो पाही, भक्षितो कोंडाही आवडीने, तैसे जया लागी नाही आत्मज्ञान, रमे तोची जाण इंद्रियार्थी. नातरी तृषार्त होवोनी हरिण, भ्रमे विसरोन जळा लागी. मग माळ रानी दिसे जळाभास, भुलोनी तयास येई येथे. तयासीच पाहे विषय हे पार्था, वाटती सर्वथा सुखमय. तहान लागल्यामुळे व्याकुळ झालेली हरणं भ्रमाने मार्गावरील खऱ्या पाण्याला न ओळखून मृगजळाला पाणी समजून माळरानाकडे पाण्याच्या ध्यासाने पळत सुटतात. त्याप्रमाणे ज्यांना आत्मस्वरूप ओळखण्याची दृष्टी नाही तो स्वसुखाला पारखा होतो. ज्ञानेश्वरी ही शांतिकथा आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर म्हणजे साक्षात शांतीची मूर्ती. ज्ञानेश्वरीत असंख्य ठिकाणी शांत रसाचा उल्लेख आलाय. 5व्या अध्यायात शांत रसाचा अभिनव आविष्कार आहे. 4थ्या अध्यायाच्या अखेरीला असं म्हटलंय की ज्याच्या चांगलेपणावरून 8 रसांची ओवाळणी करावी, जो या विश्वात सज्जनांच्या चातुर्याचा विसावा आहे, तो शांत रस पुढील कथेत नाविन्याने प्रगट होईल. पूज्य स्वामी स्वरूपानंदांनी यांचं वर्णन किती नेमकेपणाने केले बघा. स्वामीजी म्हणतात, नाना भावार्थांचा असे जो का कोश, रसाचा उत्कर्ष सर्वांपरी. टाकावे आठही रस ओवाळून, ऐसी शोभा जाण असे ज्याची. तेवी जगामाजी स्थान विश्रांतीचे, असे जो बुद्धीचे सज्जनांच्या. अपूर्व तो शांत रस प्रकटेल, जेथ ऐसे बोल मराठी हे.
ज्ञानदेवांच्या दृष्टीने गीता हीच एक शांतिकथा आहे. 13व्या अध्यायाच्या समारोपात माऊली असं म्हणते, एवं जे महाभारती श्री व्यासे अप्रांतमती, भीष्म पर्वी शांती म्हणितली कथा. तो कृष्णार्जुन संवादू नागरी बोली विशदू, सांगोनी दाऊ प्रबंधू वोवियेचा. विशाल बुद्धी असणाऱ्या व्यासांनी महाभारतात भीष्म पर्वात शांत रसाने भरलेली कथा सांगितली आहे. तो कृष्णार्जुन संवाद ओवीबद्ध काव्यात सुंदर शब्दांनी स्पष्ट केला आहे. केवळ शांतिरसाची कथा शब्दांनी सांगता येईल? हे मराठी बोल आपल्या रसार्द्र शीतलपणाने चंद्राच्या बरोबरीला उतरतील. मोहग्रस्तता ते मोहमुक्तता हा अर्जुनाचा प्रवास म्हणजे या शांतिकथेचा गाभा आहे. 5व्या अध्यायातील पूर्व परिच्छेदात आलेले संत वर्णन या शांतिरसाला खरंच अगदी पूरक आहे. संतांना आनंदाच्या प्रतिकृती, सुखाचे अंकुर, महाबोधाचे विहार, विवेकाचे गाव, अध्यात्माचे अलंकृत अवयव असे असंख्य विशेषणं लावली आहेत. यापूर्वी जीवनमुक्ताचं वर्णन येऊन गेले, त्याची ही स्वाभाविक समाप्ती आहे. जीवनमुक्ताचं हे सगळं वर्णन वाचताना होणारी इंद्रियातील वस्तूची जाणीव हीच आत्मा या स्थायीची आनंदमय जाणीव आहे. यालाच शांत रस असं म्हणावं लागेल. 6व्या अध्यायाच्या प्रास्ताविकात असा उल्लेख येऊन जातो, हेतू असो तू या बोलाची ताटे भली, वरी कैवल्य रसे वोंगरली, ही प्रतिपत्ती मिया केली निष्कामासी. आता आत्मप्रभा नीच नवी, तेची करुनी ठाण दिवी, जो इंद्रियाते चोरुनी जेवी तयासीची फावे. कैवल्य रसाचं ताट वाढलंय, पण ते निष्काम पुरुषाला नित्य नवी आत्मज्योती हाच ठाण दिवा करून या पुरुषाने जेवायचे. अट एकच आहे की इंद्रियांचे चोचले बाजूला ठेवून मग जेवायचं.
ज्ञानेश्वरीतल्या शांत रसालाच कैवल्य रस असं म्हणता येईल. हा रसास्वाद घेताना आत्मप्रभा, आत्म्याच्या प्रकाशाची जाणीव सतत मनात असावी लागते. स्वतःला ओळखणं, स्वतः मुक्त आहोत हे जाणणं अत्यंत महत्त्वाचं आहे. असा मनुष्य देहधारी असूनही जीवनमुक्तच असतो. तो नित्य आत्मानंदात रमतो. 5व्या अध्यायात हा विषय स्वामी स्वरूपानंदांनी अत्यंत रसाळपणे मांडलाय. ज्ञान आणि आनंद यासारख्या विशुद्ध धर्मांनी युक्त असलेला आणि इंद्रिय विषयांच्या उपभोगातून अलिप्त असलेला आत्मा हा या शांत रसाचा स्थायी भाव आहे. अशी स्थिती ज्ञानयुक्त विरक्तच पुरुषालाच फक्त प्राप्त होऊ शकते. कारण साक्षात्कारी पुरुष वैराग्याच्या बलामुळे अंतःकरणातले विषय बाहेर काढून मनाच्या वृत्ती अंतर्मुख एकाग्र करून ज्या मनात संसाराचं चित्र उमटलं आहे ते मनच नाहीसं करतात. हा योग मार्गाचा अभिप्राय भगवंतांनी अर्जुनाला सांगितला. तो ऐकून अर्जुनाला अतिशय आश्चर्य वाटलं. अर्जुनाला तो मार्ग सुगम वाटला. या संबंधी भगवंतांनी आपल्याला सविस्तर स्पष्टपणे अधिक विस्ताराने विषय समजून द्यावा अशी विनंती अर्जुनाने भगवंतांना केली. अर्जुन हा एकाग्र मनाने ऐकणारा श्रोता आहे, श्रवणानुसार प्रत्यक्ष कृती करणारा आहे याची जाण भगवंतांना असल्यामुळे भगवंतांनी अतीव आनंदाने पुन्हा विवेचन करण्याची तयारी दाखवली. माता आणि बालक यांच्यातील आवडीच्या प्रसंगाची योग्य उपमा देऊन योग म्हणजे काय, त्याचा उपयोग आणि योगाची अधिकार प्राप्ती याविषयीचं सविस्तर विवेचन पुढच्या 6व्या अध्यायात आहे. पार्थ सख्यत्वाचा न होता वियोग सांगेल जो योग ऋषिकेश, तोची भाग पुढे स्पष्ट करू साचा दासनिवृत्तीचा म्हणे ऐसे. इति श्री स्वामी स्वरूपानंद विरचित श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी पंचम अध्यायः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्री कृष्णार्पणमस्तु.